हा मार्ग कर्मयोगाचा मार्ग आहे. ज्या दिवशी आम्ही या मार्गामध्ये आलो त्या दिवशी आम्ही मरण्याचा वचन दिला. ज्या दिवशी आम्ही या मार्गामध्ये आलो त्या दिवशी आम्ही मरण्याचा वचन दिला. आणि म्हणून बाबांनी सांगितलंय की सेवक मर गया तो भगवान खड़ा हो गया, सेवक मर गया तो भगवान खड़ा हो गया और भगवान ने सेवक को संभाल लिया. और जिस दिन सेवक जिंदा हो गया उस दिन भगवान बाजू हो गया. म्हणून आम्ही जे मरण्याचं वचन दिलं त्या मरण्याच्या वचनामधून आम्हाला कर्मयोगी बनायचं आहे. बाबांनी जेव्हा 41 दिवसाचा विधी सुरुवातीला केला आणि जेव्हा 21व्या दिवशी बाबांच्या भावाच्या मुलीवर जेव्हा संकट आले तेव्हा बाबांनी अगोदर त्या मंदिरामध्ये वचन दिलं, विनंती केली की हनुमानजी मला आपल्या चरणी अगोदर विलीन करा, अन्यथा त्या मुलीचे दुःख दूर करा. बाबा स्वतः अगोदर मरायला तयार झाले तेव्हा त्या मुलीचे दुःख दूर झाले. म्हणून हा मरण्याचा मार्ग आहे. बाबांना जेव्हा त्या संन्यासाचा मंत्र मिळाला, बाबांना जेव्हा पाचही भावंडाच्या अगोदर समोर ठेवला आणि एकही भाऊ तयार झाला नाही तेव्हा बाबांनी जो निर्धार केला की मी मरीन, मेलो तरी चालेल, पण या एका बाबा हनुमानजीची प्राप्ती करीन. म्हणून हा मरण्याचा मार्ग आहे. आणि आम्ही जरी मरण्याचा वचन दिला, आम्ही जरी या मार्गामध्ये आलो, मार्गदर्शकाच्या घरी जाऊन आम्ही जरी मरण्याचा वचन दिला तरी आम्ही जीवन जगण्यासाठी आलेलो या मार्गामध्ये. म्हणून आम्ही कर्मयोग आणि कर्मभोग या जीवनाच्या कालचक्रामध्ये अडकलेलो आहोत. आम्हाला कर्मयोग आणि कर्मभोग हे दोन्ही जे कालचक्र आहेत हे आमच्या मागे लागलेले आहेत. म्हणून आम्हाला समजावं लागेल, शिकावं लागेल, आत्मचिंतन करावं लागेल आणि परमेश्वर या एकाच शरीरामध्ये राहतो हे बाबांनी आम्हाला समजून दिलं, शिकवून दिलं. आणि म्हणून आम्हाला आमच्या जवळ आमच्या शरीरामध्ये जर परमेश्वर ठेवायचं आहे, आमच्या शरीरामध्ये जो आत्मा आहे तो परमेश्वराचा अंश आहे आणि तो परमात्मा आमच्या शरीरामध्ये जर आहे तर आम्हाला आमचे विचार, आमची बोलभाषा, आमची काम करण्याची बुद्धी, आमची लोकांना पाहण्याची शक्ती ही या कर्माला आणि मानव धर्माच्या शिकवणीला अनुसरून असली पाहिजे. तेव्हाच भगवंत आम्हाला 24 तास मदत करेल. म्हणून बाबांनी सांगितलं की आमच्या या आकारामध्ये विकार आहेत आणि या आकारामधील विकार जेव्हा आम्ही काढू तेव्हाच परमेश्वर आमच्या जवळ राहील, तेव्हाच आम्ही परमेश्वराशी संबंधित होऊ. आणि आम्हाला जर परमेश्वराशी संबंधित व्हायचं आहे, जर आम्हाला परमेश्वरासोबत जर देवाणघेवाण करायची आहे परमेश्वरासोबत जर आम्हाला संबंध स्थापित करायचे आहे, परमेश्वरासोबत आम्हाला जे आम्ही परमेश्वराला मागत आहोत ते आम्हाला जर पाहिजे आहे तर आम्हाला शेवटी कर्मावरच यावं लागेल की आम्ही वागताना, बोलताना, सेवकाशी वागताना, समाजात वागताना या मानव धर्माच्या नियमाचा किती पालन करतो यावर हा कर्म अवलंबून आहेत, यावर भगवंताचे संबंध अवलंबून आहेत. म्हणून आम्हाला जे आम्ही विनंतीमध्ये जो योग मागतो तो योग जर आम्हाला मिळत असेल तर आम्ही भगवंताशी संबंधित आहोत. आणि आम्ही जर योग मागून आमच्या इच्छा पूर्ण होत नसतील, योग मागून आम्हाला जर योग मिळत नसेल तर आम्ही भगवंताशी संबंधित नाही. म्हणून आम्हाला भगवंताशी संबंधित राहण्यासाठी बाबांनी जे नियमावली दिलेली आहे, बाबांनी जे शिकवण दिलेली आहे, त्या शिकवणीचं तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न करावा लागेल. त्या नियमावलीमध्ये बाबांनी जे सेवक आहेत त्यांच्याकरिता 81 नियम दिलेले आहेत, मार्गदर्शकाकरिता 33 नियम दिलेले आहेत, हवन करण्याकरिता 20 नियम दिलेले आहेत, त्यागाकरिता 17 नियम दिलेले आहेत, विधवा स्त्रीकरता 6 नियम दिलेले आहेत, असाध्य रोगाकरिता 5 नियम दिलेले आहेत. त्या हे जे 174 नियम दिलेले आहेत या संपूर्ण नियम हे जे 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराण जे आहेत या संपूर्ण वेदांच्या, शास्त्रांच्या आणि पुराणाचा सार या नियमामध्ये आहे. म्हणून आम्हाला समजावं लागेल, शिकावं लागेल, आत्मचिंतन करावं लागेल. आणि बाबांनी जे सांगितलं आहे की एक चित्त, एक लक्ष आणि एक भगवान, आम्ही जर या ठिकाणी बसलो तर आमचे संपूर्ण लक्ष हे या माईककडे असलं पाहिजे की आम्हाला कोण काय सांगत आहे आणि त्या माध्यमामधून आम्हाला कशा प्रकारचा अनुभव घेता येईल, कोणतं ते योग घेता येईल, आमच्या चुका आम्हाला या माध्यमामधून कळतील, हे आम्हाला लक्षात ठेवावं लागेल. बाबांनी आम्हाला 4 तत्व दिली आहेत जी या मार्गाचे सिद्धांत आहेत. ही 4 तत्व या मार्गाचे सिद्धांत आहेत. 4 वेद आहेत, 4 हवनाच्या दिशा आहेत, 4 प्रकारचे लोक असतात. म्हणून आम्हाला याचं महत्व समजावं लागेल की जे 4 तत्व आहेत या तत्वाच्या माध्यमामधून जो एक भगवंत प्राप्त झाला तो भगवंत आम्हाला आमच्या जवळ कशा प्रकारे ठेवता येईल. आणि आतापर्यंत जी युगे आहेत, जी 4 युगे पार पडली, आज जो चौथा युग सुरू आहे कलियुग, यामध्ये बाबांनी आम्हाला समजावून दिलं, शिकवून दिलं की या युगामध्ये मानवाच्या शरीरामध्ये ज्या ठिकाणी अगोदर शैतान राहत होता त्या ठिकाणी या मानव धर्माच्या माध्यमामधून आम्ही पाहतो की परमात्म्याचा अंश या शरीरामध्ये विराजमान आहे.